मित्रांनो, नवीन डेरा आणलेला फुटलेला आहे, नवीन खट डेरा आणलेला फुटलेला आहे. तरी आता एक नवीन डेरा आणायला चाललेला आहे गाडीवर. उन्हात ऊन नाही पडलं, डेऱ्याशिवाय पाणी पिऊ वाटत नाही. त्यामुळे आता मस्त मध्ये एक नवीन डेरा आणायचा, गार गार पाणी प्यायचं डेऱ्यातलं. फ्रीज फ्रीज मधलं पाणी शरीराला चांगलं नसतंय, त्यामुळे डेऱ्यातच पाणी प्या. नैसर्गिक पाणी, डेऱ्याचं पाणी. हे आहे शिर्के हॉस्पिटल, धर्मगाव रोड. डेऱ्याच्या गल्लीत आलोय बघा डेरा. छपाक इकडे पण आहे, इथं इथं पण आहे. इथं
कितीला येतं?
कसं आहेत मामा?
हे घेतलं का? हे का? हे आहे साडेपाचशे. त्याला वर झाकण पण असते.
साडेपाचशे.
न पाजवता साधा घेऊन यायचं.
का साधा घेऊया? हे घे. किती लिटर आहे हे झाड? हे हलकं आहे जरा, ते जरा हलकं आहे त्यापेक्षा.
हो, असं ते काय बारक्यातल्या साईज मधलं देऊ.
आणि तरी शंभरला दोन आणले, शंभर परत न्यायला मला.
ह्याच्यामधलं ज- चांगलं झाड नाही चावी.
हाय, चावी काय पुन्हा बसवलेली असते.
नाही, एवढेच लय बारके
चावी बसवून देते ह्याला लगेच.
कसं आहे पण?
नाही, लय बारके नाही, एवढेच येते तो.
साडेतीनशे साडेतीनशे
ते
लय सांगायला तुम्ही.
चावी लावून द्यायची. बिगर चावीचं साडेतीनशेला देते ते.
शंभरला दोन येते. आता कायमच आणतोय आम्ही, पण टपरीत लागते, हे राहत नाही, लगे फुटते तो. लागतंय सारखं वरच्यावर आम्ही
तीनशे द्या,
हा,
येते.
तीनशे द्या बस मग.
असं ते घ्या.
हे करा पण जरा जाड द्या पण.
झाडच आहे.
हे नाही तर हलका वाटायला.
नाही काय सुद्धा एकदम तुम्ही हातात घेऊन बघा. कडक आहे एकदम.
खान नाही असं.
नाही नाही, काय नाही, असंच आहे. ह्याला गोल आडणीवर बसवलं का नाही, स्टँडवर बसवलं की बरोबर.
हम्म.
येते ते हो. अहो, आणले ते म्हणून तुम्हाला मग आम्ही काय असा अंदाज थोडीच मागालो.
राख आहे सगळे धुतली का नाही निघून जातो. घेऊन जा.
गोल आहे चांगला.
हो हो, गोलमध्ये जाईल हे बरोबर स्टँडमध्ये बसते.
गोल.
हे काय कालवा झाला का? आले म्हणून सांगितलं, हे कालवा झाला का? पण हे आले म्हणून सांगितलं कालवा होतोय का
पेपर जर अजून एका देता पेपर उन्हाळ्यात.
हे? मग आता बघाल म्हणून सांगितलं.
मित्रांनो, पेपर एक अजून द्या.
एकशे वीस आहे ते. पेपर घ्या अजून एक.
सिंग पाणी काय येत नाही आईला, डेऱ्यात पाणीच नाही.
बरोबर दिलं तो जास्त मी काय तुम्हाला काय लबाड बोलून नाही थोडी जात आहे.
तीनशे रुपयाला घेतलेला आहे डेरा. मस्त आहे का सांगा कमेंटमध्ये.
पेपर आहे का अजून एक? पेपर अजून एक.
खायला.
आमच्या गावाकडे पाऊस चालू आहे सध्या. बघा किती आबाळ आलेला आहे बघा. डेंजर.